हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह असाल. तर सकाळी उठल्या उठल्या छानपैकी मी आपलं जे अल्कलाईन वॉटर आता बनवते ना मी काही दिवसापासून, तर ते घेतलं, मी पण घेतलं, यांनी पण घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आता मस्तपैकी इकडं आपला जो रोजचा व्यायाम आहे त्याच्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर अर्धा तास वॉकिंग माझी झाली सकाळी आणि त्याच्यानंतर मग आता हे व्यायाम अर्धा ते पाऊण तास, असं म्हणजे साधारण एक दीड तास तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं आपण हे करू शकतो. तर आधी सूर्यनमस्कार करून घेतले, पाच मिनटं फास्ट आपण जे काही जॉगिंग वगैरे करायचं असतं ते करून घेतलं. आणि असं आपण म्हणजे आपले पायांची वगैरे याची चरबी जी असते ती कमी करण्यासाठी असा व्यायाम आपण करू शकतो, पायरीवर चढ उतर करण्याचा. त्याच्यानंतर हा पुन्हा तुम्हाला माहिती आहे पोटासाठी खूप बेस्ट आहे. दहा दहाचे सेट्स तुम्ही करायचे आणि पुन्हा थोडंसं थांबून घ्यायचं, पुन्हा दहा करायचे, असं तुम्ही वीस किंवा तीस एका दिवसात करू शकता. त्याच्यानंतर बटरफ्लाय करून घेतलं मी साधारण तीन ते चार मिनिटं. आणि त्याच्यानंतर आता हा पण व्यायाम पोटासाठीच आहे, आपण आपण दहा करू शकतो एका वेळेला. त्याच्यानंतर थोडासा रेस्ट घ्यायचा एक दोन मिनटं आणि अजून दहा करायचं, असं ते पण वीस किंवा तीस करायचे आहेत रोजच्या रोज. त्याच्यानंतर आता हे जम्पिंग जॅक्स वगैरे हे रोजचेच आहेत, ते तुम्हाला आता माहिती आहे, पण फक्त मुद्दामून छोट्या छोट्या क्लिप्स शेअर केल्या जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावर अजून असं वाटलं पाहिजे की अरे हा पण आपण करायचा राहिला आहे किंवा करावा लागेल असं म्हणून. तर सगळे व्यायाम वगैरे माझं झालं आणि आता मी टिफिनच्या तयारीसाठी लागलेली आहे. तर आता मी आज भाजी कोणती बनवणार आहे माहिती आहे का? साधी सोपी मस्तपैकी कांदे आणि लसूण चटणीची अशी सोपी छान अशी भाजी बनवणार आहे मी. आणि ह्याच अशाच भाज्या खाल्लेल्या आपल्यासाठी जास्त हेल्दी असतात खरं तर, ते जास्तीचे मसाले वगैरे वापरण्यापेक्षा. पण कसं असतं आपल्याला त्या भाज्या पण खाऊ वाटतात जास्तीचे मसाले वगैरे असं, पण ठीक आहे. पण आता एकवीस दिवसाचं चॅलेंज आहे तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. दुसऱ्या पण आपण भाज्या वगैरे मी बनवते घरामध्ये मुलांच्या टिफिनच्या किंवा यांच्या टिफिनच्या, पण मग आता एका वेळेला एकच रेसिपी मी शेअर करू शकते. तर आज ही रेसिपी शेअर केली, जसं साधी सोपी आपली तेलामिठामधली कांदे कापून अशी भाजी आपण करू शकतो, ही तांदळाची किंवा अशी पोकळ्याची करू शकतो, अशी पालकची करू शकतो, मेथीची करू शकतो. तर केशव आणि कृष्णा यांना पण मी सकाळी सकाळी छानपैकी असं कोमट पाणी किंवा काय जे असेल ते उकळ बसून प्यायची सवय लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर मुलं स्कूलला गेले, यांना पण ऑफिसला मी बसस्टँडपर्यंत सोडून आली. त्याच्यानंतर घरी आली, आल्यावर छानपैकी आधी कपडे भिजवून दिले वॉशिंग पावडरमध्ये आणि मग घेतले आता क्लिनिंगला सुरुवात करण्यासाठी.
काय ना, आज पार्लरमध्ये पण क्लायंट येणार होते आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आता पटापट आवरते आणि जेणेकरून व्हिडिओ पण एडिट होऊन तुमच्यासोबत शेअर करता येईल म्हटलं. पण तसं काही करता आलं नाही, कारण हे सकाळचे जे कामं होते सगळे हे आटोपले आणि व्हिडिओ एडिटिंग करायला बसेल तोपर्यंत पार्लरमध्ये क्लायंट आले. पण म्हटलं चला आता एवढं करून घेते काम आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल म्हटलं. तर त्याच्यामुळे तरी मी प्रयत्न केला, नेहमी तुमच्यासोबत पाच सहा वाजेपर्यंत व्हिडिओ येत होता ना, तर कालच्या दिवशी मला वाटतं मी तीन वाजेपर्यंत शेअर केला होता व्हिडिओ. आणि आज आहे ना, आज तर मी लवकरच बसलेली तुमच्यासोबत व्हिडिओ एडिट करण्यासाठी. बाकीचे कामं माझे राहिलेले आहेत, आधी म्हटलं व्हिडिओ एडिट करते, तर आता चला चालू आहे काम. इकडं आहे ना आता भा झाडांना पाणी देऊन देत होती, कारण मला इकडं पुसून घ्यायचं होतं खाली. तर म्हटलं आधी पाणी देते, मग थोडंफार झाडांची माती किंवा काय जे पडतं पाणी सांडतं खाली, तर ते पण मग वेळेवर पुसलं जाईल म्हटलं लगेच. खरं तर झाडांना पाणी मी नेहमी देत नसते, बऱ्याच वेळेला हेच पाणी देतात, त्यांना खूप जास्त आवडतं. सकाळी उठल्या उठल्या ते डायरेक्ट नळी पकडतात आणि झाडांना पाणी देतात, म्हणजे त्यांना खूप जास्त आवडतं ते. त्याच्यामुळे माझा काही त्याच्यामुळे असं नाही की नेहमीच मीच पाणी देते वगैरे असं काही नाही, कधी ते पण पाणी देतात, कधी मी पण झाडांना पाणी देत असते. तर आता सगळ्या झाडांना छानपैकी पाणी देऊन झालं आणि त्याच्यानंतर आता बाहेरचे जे पायऱ्या, ओटा, पोर्च आहे ते सगळं पुसून घेते. आणि जे काही आपण आहे ना म्हणजे असं दरवाजे, खिडक्या असतात ना, त्यांना पण अधूनमधून असं एक चार पाच पाच सहा दिवसानंतर असं जर आपण हात फिरवत राहिला तर मग जी काही धूळ त्यांच्यावर बसलेली असते काय असतं ना ते सगळं निघून जातं आणि नेहमी आपलं घर क्लीन दिसतं. मग आता हे गेट पण आहे ना, तर त्याचं पण ते पाण्याने आपण धुतलं की तरी ती धूळ आहे तशीच तशी दिसते. त्याच्यामुळे एक कापडने हात जर फिरून गेला की मग ते क्लीन होऊन जातं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की तेल लावून दिलं होतं मला कृष्णाने खूप छान असं, आणि त्याच्यामुळे म्हटलं आजच्या दिवस पण तेल पूर्ण राहू देते केसांवर आणि मग उद्याच्या दिवस मी धुणार आहे. कारण आपण इतकं छान ते तेल बनवलेलं असतं, त्याला एक दोन दिवस जेव्हा आपण राहू देतो ना डोक्यावर केसांमध्ये, तर त्याचा ना जास्त इफेक्ट पडतो, तेव्हा त्याचावाला जास्त जो गुण असतो तो आपल्याला म्हणजे केस गळणं, डॅन्ड्रफ वगैरे हे सगळं थांबत असतं. त्याच्यामुळे मग मी असं दोन दिवस वगैरे केसांवर तेल नेहमी राहू देत असते. तर आता रांगोळी वगैरे छान आपली काढून झाली मस्तपैकी. आणि काल आहे ना काही ताईंनी कमेंट केलेले होते की कृष्णा मदत करत नाही का म्हणे तुम्हाला कामात, परत तुमच्या सासूबाई तुम्हाला कामात मदत करत नाहीत का? मला माहिती त्यांना ते काळजीनेच विचारत असतील मला, पण मग कसं आहे, कृष्णा पण मदत करते थोडीफार, पण मग ती पण अभ्यास वगैरे आणि खूप कमी वेळ असतो, पण मग एवढं तेवढे छोटे छोटे कामं जे असतात ते तिच्या लायकीचे ती करत असते. पण मग तिला आहे ना व्हिडिओमध्ये जास्त यायला आवडत नाही. ती म्हणते मम्मी माझ्यावर शूट नकोच घेऊ, मला व्हिडिओमध्ये असं काम करताना घेऊच नको. एवढं तेवढं करते ती, पण मग ती काही शूट घेऊ देत नाही, म्हणून मग तिचं काही तुम्हाला दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सासूबाई मदत करत नाहीत का कामामध्ये असं पण विचारलं होतं. तर सासूबाई पण म्हणजे असलं तर त्यांचं भाज्या वगैरे निवडून देतात, असे काही छोटे छोटे कामं ते करत असतात. पण मी पण त्यांना करू देत नाही, कारण त्यांची तब्येत बरी नसते. तसं ते म्हणतात माझी जेव्हा धावपळ वगैरे असते तेव्हा, किंवा मी हे करू लागते किंवा काय असं म्हणून, पण मी त्यांना नाही म्हणते, नको मम्मी जाऊ दे, तुमची तब्येत बरी नाही, तुम्ही आराम करा असं म्हणून मी त्यांना काही करूच देत नसते. आणि अजून कमेंट अशी होती की माझ्या सासूबाई दिसत नाहीत बुवा असं म्हणून, तर त्या गेलेल्या आहेत माझ्या नंदेकडे काही दिवसासाठी. आणि यांच्या चेहऱ्याबद्दल विचारलं तर मला ते काही समजलंच नाही की चेहरा असा दिसतोय म्हणजे नेमकं कसा दिसतोय, व्यवस्थित असतंय जसा आहे तसाच तर दिसतोय छानपैकी. पण फक्त आता ते थोडीफार म्हणजे शेविंग वगैरे केलेली नाही राहिली किंवा मग केस हेअर डाय वगैरे केलेलं नसला की मग थोडंसं चेंजेस दिसतात त्यांना, तर ठीक आहे. तर आता अर्ध्याच्या वर कामं माझे झाले. आणि हे पहा माझा आता हा पण व्यायाम होऊन गेला, म्हणजे जो आपण घरं पुसतानाचा व्यायामच, हा व्यायामाचाच प्रकार मी समजते, हा पण व्यायाम माझा झालेला आहे. त्याच्यानंतर आता साडी पाणी असं थोडंसं निंथरून जाईल म्हटलं, पाणी निघून जाईल तोपर्यंत मी ठेवली होती. त्याच्यानंतर मग घडी करून तिला सुकवण्यासाठी आता टाकून देते. तर आता सकाळी टिफिनचा स्वयंपाक झालेला होता, सगळं आवरून झालं. आता किचन ओटा आवरण्याच्या आधी म्हटलं मुलांचा दुपारचा स्वयंपाक पण करून घेते. तर आता त्यांच्यासाठी मला भेंडी बनवायची होती आणि कणिक मळवलेलीच होती अशी पण, मग त्याच्यामुळे म्हटलं आधी पोळ्या करून घेते, किचन ओटा पुसून घेते छानपैकी आणि त्याच्यानंतर मग त्यांच्यासाठी दुपारसाठी ना भेंडीची भाजी बनवते म्हटलं मस्त छान. बरं, तुम्हाला एक सांगायचं होतं की अजून तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असे काही जण असतील, अशा काही ताई असतील की ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा काय, तर त्यांच्यासाठी, ज्यांच्यासाठी पण आहे ना हा व्हिडिओ तुम्हाला हा वाटत असेल, हा म्हणजे आपली जी एकवीस दिवसाचे चॅलेंजचे सगळेच व्हिडिओ जर तुम्हाला वाटत असेल की हे एकवीस दिवसाचं चॅलेंज त्यांच्यासाठी हेल्पफुल ठरणार आहे, तर मग प्लीज आपल्या व्हिडिओची लिंक त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि नक्की त्यांना सांगा की तुम्ही पण फॉलो करा असं. तर आता इकडं झालं आहे, माझे भांडे वगैरे धुवून घेतले आणि सिंक पण छानपैकी क्लीन करून घेतलं, नळ वगैरे बेसिंग असं सगळं पुसून घेतलं, छान कोरडं करून घेतलं. नाही तर मग ते ना ते बारीक बारीक असे मच्छर नसतात का चिलटे, ते पण आहे ना खूप सारे असे फिरतात मग इकडं, त्याच्यामुळे एक असं कोरडं करून घेतलं की छान क्लीन करून घेतलं की मस्तपैकी सुकून जातं थोड्या वेळाने. मग दिवसभर किचन आहे ना आपलं नीट आणि क्लीन आणि फ्रेश दिसतं.
बाहेरचं तर आपलं झालं होतं पुसून, आता घरं राहिले होते फक्त पुसायचे. विचार करत होते की आज म्हटलं राहू दे ते पुसायचे, पण आणखीन एक दुसरा विचार केला, म्हटलं नको. <laughs> जर एक दिवसाचं पण गॅप पडला ना तर मग आपण आणखीन दुसऱ्या दिवशी कंटाळा करायला लागतो काही गोष्टींचा. जाऊ दे आता आज पण नाही पुसत, जाऊ दे आता उद्या, असं होऊन जातं. त्याच्यामुळे ना जे आपलं रुटीन आहे ते तसंच तसं म्हणजे ठेवण्याचा प्रयत्न आपण करायचा असतो. तर झाले पुसून आले, घरं पण क्लीन होऊन गेले. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं मस्त निवांतपैकी केस घालून घेतले, छानपैकी गुंता वगैरे मोडून घेतली, वेणी घातली आणि त्याच्यानंतर माता इकडं आली मागच्या दारी. तर सगळं क्लीन झालेलं होतं माझं, पा तुम्हाला सांगते. आणि इतकं निवांतपणे मस्तपैकी जेव्हा आपण बसतो असं एका जागेवर, जिथं जी आपली फेवरेट जागा असते, घराचे कोणता पण कोपरा आपला असतोच असा तो फेवरेट की तिथं आपल्याला येता जाता बसायला आवडतं किंवा काय. तर आता इकडं आली मी आणि मस्तपैकी निवांतपणे सगळ्या भेंड्या कापून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग मुलांचा टिफिन बनवणार होती. सॉरी टिफिन नाही, <laughs> मुलांचं दुपारचं जेवायचं बनवणार होती. तर आता म्हणजे झालं होतं सगळं आवरून. त्याच्यानंतर पार्लरमध्ये क्लायंट आले, क्लायंटचं सगळं आवरतं, फेशियल वगैरे होतं, तोपर्यंत मग मुलं पण आले स्कूलमधून. मग त्यांचं जेवण वगैरे झाले, पुन्हा त्यांना ट्युशनला सोडायला गेली, चार वाजता घ्यायला गेली, पुन्हा पार्लरमध्ये क्लायंट केले. आणि संध्याकाळी आपल्या आता शेजारची ही इशू आहे ना, तर तिचा वाढदिवस होता. तर वाढदिवसासाठी सगळे पूर्ण गल्लीच्या सगळ्या बायकांना बोलवलेलं होतं त्यांनी. तर तिथं हा वाढदिवसाचं म्हणजे बड्डे सेलिब्रेशन असं हे त्यांचं चालू होतं. पण संध्याकाळी होता बड्डे आणि मग मी यांना घ्यायला गेली होती दवाखान्यात, तर त्याच्यामुळे मग मी खूप उशिरा आली आणि म्हटलं साडी वगैरे काही चेंज केली नाही मी, तशीच तशी येऊन गेली. मग ड्रेसवर स्वेटरवर तशीच आली. यांना घरी सोडलं, ते फ्रेश वगैरे होत होते, तोपर्यंत मी इकडे येऊन गेली बड्डे सेलिब्रेशनसाठी. तर छान झाला बड्डे. त्यांनी पहिला बड्डे पण खूप छान मस्त केला होता, मोठा असं स्टेज वगैरे टाकलं होतं आणि पूर्ण आपल्या कॉलनीला जेवण वगैरे होतं असं केला होता. आणि त्याच्यानंतर आता हा दुसरा बड्डे मला वाटतं. तर मंडळी आशा करते आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल आणि प्लीज व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.